जमिनीतून गुप्तधनाचा हंडा काढून देतो असे सांगून पावणे दोन कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या भोंडूबा शहर गुन्हे शाखेच्या पथकाने विजयपूर येथून अटक केली तो दर तीन महिन्यांनी राहण्याचे ठिकाण बदलतो मोबाईलमधील सिम कार्ड वाहन बदलून वावरत होता पोलीस दोन ते तीन वेळा येथे जाऊन आले पण तो सापडत नव्हता अखेर त्याला पोलिसांनी जेरबंद केले त्याला न्यायालयात हजर केले असता त्याला तेरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावणी आहे अशी माहिती यावेळी पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी दिली जमिनीतून गुप्त धरणाचा अंडा म्हणजे सोन्याचा अंडा काढून घेतो अशा आमिष दाखवून फसवणूक केल्यावर तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आली होती त्या तक्रार <coughs> चौकशीमध्ये आपल्याला जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं सदरचा कालावधीला जून तेवीस हे तकर आ, आ, दन, आ, वेड़ी वेड़ी ते नोव्हेंबर तेवीस या काळामध्ये हे झाली होती परंतु अर्ज जर हे घाबरल्यामुळं किंवा लोकलज्जस्त त्यांनी आपल्याला तक्रार केली होती तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो बाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असते त्याला शोधण्यासाठी आपण गुण शाखेच्या आमच्या पत्त्यामार्फत एपीए कार्यालय आणि पद्धत त्यांनी जिंकण्याचे प्रयत्न केले आणि त्यासंदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठेकाण्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलोर पोलीस ठेवणे येथे गुन्हा दाखल केला आणि सहजचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वर्षांच्या वेळेस तपासाला घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो बाबा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आणि शहरनगर विजापूर या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे ताब्यात जो आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते परत आपल्याला निष्कून आले त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो, तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूप्रमा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहे आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आपण उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जादूरोना नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम पुन्हा कुणा त्याने दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे यासंदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकवर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला दिसतू नका